भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचे लेखक विश्वभूषण भारतरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ग्रंथाचे लेखक आहेत. भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथातील प्रथम खंड चालू असून प्रथम खंडातील भाग चौथा आज आपण सुरू करत आहोत. आणि या भाग चौथ्यामध्ये ज्ञानप्राप्ती आणि नव्या मार्गाची दृष्टी, ज्ञानप्राप्ती आणि नव्या मार्गाची दृष्टी या चौथ्या भागामध्ये आपल्याला एवढी माहिती मिळणार आहे. तर त्यामधील पहिला चॅप्टर म्हणजे या भाग चौथ्यामधील पहिला चॅप्टर आहे नव्या प्रकाशासाठी चिंतन. नव्या प्रकाशासाठी चिंतन म्हणजे सिद्धार्थ गौतम 6 महिने तपश्चर्या करून, आपल्याला माहिती आहे काल आपण ते खीर वगैरे खाल्ली आणि मग जीवनामध्ये त्राण आला आणि मग त्यांची विचारशक्ती सुरू झाली. विचारचक्र सुरू झाल्यावर मग त्यांनी नव्या प्रकाशासाठी चिंतन एकाग्रता करण्याचं ठरवलं. मग तर या भागामध्ये आपण सुरुवात करणार आहोत. त्या अगोदर सर्व मंडळींना जय भीम, सप्रेम जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान आणि बहुजन हिताय बहुजन सुखाय बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. आणि एक सूचना, भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथातील जे माझे व्हिडिओ, मी माझं यूट्यूब चॅनल आहे Gambhir Khandare, या यूट्यूब चॅनलवरील हे व्हिडिओ आपण लाईक आणि सबस्क्राईब करायचे.